नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर विशेष वेतन अदा करण्याबाबत महत्त्वपूर्ण GR कालच्या घडीला दिनांक 26/12/2025 रोजी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता विशेष वेतन अदा करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण GR काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, विशेष वेतन अदा करण्याबाबत GR निर्गमित दिनांक 26/12/2025. बघा काय सांगतोय update, GR issued on 26/12/2025 regarding payment of special salary. विशेष वेतन अदा करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक 26/12/2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल करण्यात आलेल्या याचिकाकर्ते विशेष शिक्षकांचे वेतन अदा करण्याकरिता रुपये 040164806 म्हणजे इतका निधी व्या त्याचबरोबर अपंग समावेशित शिक्षण माध्यमिक स्तर योजना अंतर्गत शासन स्तरांवरील चौकशी समितीच्या अहवालानुसार पात्र ठरलेल्या 161 पैकी 05 विशेष शिक्षकांच्या थकीत वेतनाच्या या रकमेतील तफावतीनुसार अदा करावयाची फरकाची रक्कम रुपये 2013188 इतका निधी असा एकूण रुपये 224259729 इतका निधी हा शिक्षण संचालक म्हणजे प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना उपलब्ध करून देण्यास सदर शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात येत आहे. तसेच विशेष शिक्षकांना अदा करावयाच्या वेतनाची रक्कम माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जमा करण्याबाबतची कार्यवाही तातडीने करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच विशेष शिक्षकांच्या वेतनाकरिता आवश्यक असणाऱ्या रकमेची अनुदेयता व परिगणना शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना तपासणीच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. तसेच याबाबत अनियमितता अथवा दिरंगाई होणार नसल्याचे सूचित करण्यात आले आहे व वेतन मानधन अदा केल्याच्या नंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करून शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बघा पुढे अपडेट काय सांगतोय. एकूणच या ठिकाणी तुमच्यासमोर GR आहे, पाहू शकता. शिक्षकांचे वेतन अदा करण्याबाबत महाराष्ट्र शासन दिनांक 26 डिसेंबर 2025. बघा प्रस्तावना काय सांगतोय. अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल अवमान याचिका क्रमांक पाहू शकता.
यामधील 2025 मधील 57 याचिकाकर्ते विशेष शिक्षकांच्या थकीत मानधनासाठी नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023 या कालावधीत आवश्यक असणाऱ्या थकीत वेतनांसाठी रुपये 18,20,81,735 इतका निधी आवश्यक आहे. तसेच माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका 127 क्रमांक 2025/2025 व अवमान याचिका क्रमांक पाहू शकता 2025 मधील 14 याचिकाकर्ते विशेष शिक्षकांच्या थकीत मानधनासाठी नियुक्ती दिनांकापासून ते नोव्हेंबर 2023 या कालावधीत आवश्यक असणाऱ्या थकीत वेतनासाठी 04,01,64,806 इतका निधी आवश्यक आहे. अपंग समावेशित शिक्षण म्हणजे माध्यमिक स्तर योजनेअंतर्गत शासन स्तरांवरील चौकशी समितीच्या अहवालानुसार 161 शिक्षक पात्र ठरलेले आहेत. सदर 161 विशेष शिक्षकांपैकी थकीत वेतनास पात्र 130 विशेष शिक्षकांना संदर्भ क्रमांक 6 दिनांक 28/6/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये वेतन अदा करण्यात आले आहे. यापैकी धुळे व जळगाव जिल्ह्यातील 5 विशेष शिक्षकांच्या थकीत वेतनाच्या या रकमेतील तफावतीनुसार फरकाची 20,13,188 इतकी रक्कम अदा करावयाची आहे. उपरोक्त प्रमाणे शिक्षण संचालक प्राथमिक प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांनी विशेष शिक्षकांच्या वेतनासाठी संदर्भ क्रमांक 2, 3 व 4 अन्वये केलेल्या विनंतीस अनुसरून एकूण रुपये 22,42,59,729 इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा शासन निर्णय काय सांगतोय. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल अवमान याचिका क्रमांक स्टॅम्प 1637/8/2025 मधील 57 याचिकाकर्त्या विशेष शिक्षकांच्या वेतनाकरिता रुपये 18,20,81,735 इतका निधी आणि माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका क्रमांक 127/2025 व अवमान याचिका क्रमांक 431/2025 मधील 14 विशेष शिक्षकांच्या वेतनाकरिता 04,01,64,806 इतका निधी तसेच अपंग समावेशित शिक्षण माध्यमिक स्तर या योजनेअंतर्गत शासन स्तरांवरील चौकशी समितीच्या अहवालानुसार पात्र ठरलेल्या 161 पैकी 5 विशेष शिक्षकांच्या थकीत वेतनाच्या रकमेतील या तफावतीनुसार अदा करावयाची फरकाची रक्कम पाहू शकता 20,13,188 इतका निधी असा एकूण 22,42,59,729 इतका निधी शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना उपलब्ध करून देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे.
बघा, या ठिकाणी पुढे अपडेट काय सांगतोय. विशेष शिक्षकांना अदा करावयाची वेतनाची रक्कम माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार जमा करण्याबाबतची कार्यवाही तातडीने करण्यात यावी. विशेष शिक्षकांच्या वेतनासाठी आवश्यक असणाऱ्या रकमेची अनुदेयता व परिगणना शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासणीच्या अधीन राहून निधी वितरणास मान्यता देण्यात येत आहे. याबाबत अनियमितता अथवा दिरंगाई होणार नाही, याबाबत शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या ठिकाणी दक्षता घ्यावी. उपरोक्तनुसार वेतन किंवा मानधन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा आणि शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र एका महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावे. बघा, चौथा मुद्दा काय सांगतोय. सदर खर्च मागणी क्रमांक E2 2202 सर्वसाधारण शिक्षण प्राथमिक शिक्षण 106 शिक्षक व इतर सेवा 000001 समग्र शिक्षा अभियान सर्वसाधारण राज्य हिस्सा 40% आणि या ठिकाणी कार्यक्रम 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या लेखा शीर्षाखाली सन 2025-26 या वित्तीय वर्षामध्ये उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून भागवण्यात यावा. पाचवा मुद्दा काय सांगतो बघा GR मध्ये. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अव्वर सचिव, अव्वर सचिव कक्ष अधिकारी, रोख शाखा, लेखा शाखा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी तर सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांनी निधी कोषागारातून आहरित करून समग्र शिक्षा योजनेच्या SNA खात्यात जमा करावा. सदर निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांनी शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडे सुपूर्द करावा. सहावा आहे वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक 7/4/2025 मध्ये नमूद केलेल्या सर्व अटींची पूर्तता होत आहे. सदरचे अनुदान सशर्त अनुदान असून त्याकरितांच्या अटी आणि शर्तीचे शासन निर्णयात नमूद केले आहे. सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक पाहू शकता दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हा जो वेतन अदा करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण असा GR कालच्या घडीला या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.